नमस्कार शेतकरी मित्रांनो, हळद उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आज हळद बाजारभावात तुफान वाढ झालेली आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती आहे हिंगोली. आवका 820 क्विंटलची, किमान दर 11,500, कमाल दर 13,505 आणि सर्वसाधारण दरात 12,502. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवका 190 क्विंटलची, किमान दर 17,000, कमाल दर 23,000 आणि सर्वसाधारण दर आहेत 20,000. पुढील बाजार समिती आहे नांदेड. अवका 467 क्विंटलची, किमान दर 11,245, कमाल दर 14,645 आणि सर्वसाधारण दर आहे 13,695. पुढील बाजार समिती आहे basmat. अवका 1186 क्विंटलची, किमान दर 10,000, कमाल दर 14,590 व सर्वसाधारण दर आहे 12,295. पुढील बाजार समिती आहे लोहा. अवका 5 क्विंटलची, किमान दर 10,000, कमाल दर 11,801 आणि सर्वसाधारण दर आहेत 11,000. पुढील बाजार समिती आहे बसमत कुरुंडा. अवका 50 क्विंटलची, किमान दर 12,000, कमाल दर 14,400 आणि सर्वसाधारण दर आहे 12,302. पुढील बाजार समिती आहे washim. अवका 300 क्विंटलची, किमान दर 9,700, कमाल दर 13,300 आणि सर्वसाधारण दर आहे 12,500. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे संपूर्ण बाजार समितीचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.